परीच्या बड्डेत आले खूप मोठे संकट. एक तर लाईट गेली, सोबतच पाऊस पण आला आणि हे सगळे प्रॉब्लेम चालू असताना परीचा बर्थडेचा पूर्ण जो डेकोरेशन आहे ते सगळं खराब झालं. Pari, ए Pari, आज बर्थडे कोणाचा आहे? बर्थडे कोणाचा आहे आज? बर्थडे कोणाचा आहे बर्थडे? ए Pari, ते अजून मेकअप बाकी तिचा, म्हणून अशी दिसतेय जरा. Pari
नागिन नाही, तो कोणता डान्स आहे रे?
नागिन डान्स करू नका. नागिन डान्स
तो नाही जास्त असणार तर जेवण केलं.
इजी भाऊचा आहे तो.
कोणतं गाणं आहे मग?
ते आता ट्रेंडिंगचं ना गाणं.
हा, तेरी बातों में.
करू का मी?
तेरी बात
अरे पोरं वाट पाहिली भाऊ तुझे. ए सुदर्शन, सुदर्शन
अहो ते तर उकलं नागिन दाखवलेस तुम्ही. नागिन दाखवले.
इजी भाऊ आलाय आपला. आणि हे बघ इकडे तयारी चालू आहे बर्थडेची, मस्त अशी तयारी चालू आहे. तर इथं बर्थडेची तयारी पूर्ण झालेली आहे, संध्याकाळ झालेली आहे, पूर्ण बलून्स वगैरे लावलेले आहेत आणि थोडं काम चालू आहे. परंतु हे वरती ठेवलेलं जे सोफा आहे आपल्याला तो खाली ठेवायचा आहे. आणि इथं सगळं पाणी कशामुळे साचलं आहे, कारण की खालून पलीकडून जे आहे ते नळाला पाणी आलं होतं आणि त्या नळाच्या पाण्याला पण आजच यायचं होतं, म्हणून खालचं सगळं ओलं झालं. ठीक आहे बाबा, आम्ही तेवढं ॲडजस्ट करू म्हटलं. Pari सांगा कशी दिसते, तर ॲडजस्ट करू म्हटलं. तर पुढे अजून प्रॉब्लेम झालेले आहेत, ते तुम्हाला दिसतीलच व्हिडिओमध्ये. तर चला आता आपण काय करूया, परीचा एकदा केक बघूया. तर हा केक मी मागवला होता 2 किलोचा, तर 2 किलोचा ऑर्डरचा केक आहे. तर तुम्हाला केक दाखवून देतो कसा आहे काय आहे. परीला पण खूप केक आवडला, बाकी राणीला पण आवडला आणि सोनाला पण आवडला. आवडला ना? हां. आणि केक खाल्ला तुम्ही? हां, यांना केक पण खाल्ला, थोडा अजून बाकी घरी, ते आज खातील 2 दिवसानंतर. पण ठीक आहे, केकची टेस्ट वगैरे एकदम ओके. आणि मॉन्जिनीचे केक म्हटलं तर संपला विषय. आणि हा जो फोटो दिसतोय का तुम्हाला बाळाचा, तिथं आपल्याला परीचा फोटो लावायचा आहे. तर मी कटआउट्स वगैरे बनवून आणलेले आहे. तर चला आता इथं परीचा फोटो लावूया. आणि ही जी टेस्ट आहे एकदम व्यवस्थित आहे. हा वरतून तुम्हाला पिंक कलर दिसत असेल, पण आतमधून जो आहे हा चॉकलेट केक आहे. आणि परीला चॉकलेट खूप आवडतं, त्यामुळे हा केक आणला होता. बट प्रॉब्लेम असा झाला की अचानक परीचा बर्थडे सुरू व्हायचा आणि लाईट जायचं, ते एकच झालं. आणि इथे बघा आता परीला आपण सेलिब्रेट करण्यासाठी केक वगैरे ठेवलेला आहे. बाकी सगळ्या लेकरांनी जे आहे डोक्यावर टोप्या पण घातलेल्या आहे, परीने पण घातलेली आहे. आणि कोमलला वगैरे म्हटलं चला आता यांना ओवाळा. मी कटआउट वगैरे केकला लावून घेतलेले आहे, तुम्हाला केकसुद्धा दिसत असेल. कटआउट लावल्यानंतर परीचा जो गाडी घेऊन फोटो आहे तोच तिथे लावलेला आहे. एकदम छान असा केक दिसतोय. तर चला आता यांना कसं आहे पटापटापटा ओवाळून घ्या म्हटलं, आईला, कोमलला, बाकी सगळ्या लेडीजला. तर ह्या ओवाळून घेत होत्या. आणि काय झालं, मराठवाड्यामध्ये 2 दिवसापासून खूप आभाळ आणि गारपीट असं होतंय, तर इकडं पण आभाळ वगैरे आलेलं होतं, त्यामुळे थोडा पावसाचा अंदाज आम्हाला आलेला. आणि एवढी सगळी तयारी केली, एवढा सगळा खर्च केला, सगळा आमचा वेस्ट झाला. वेस्ट कशामुळे झाला ते तुम्हाला व्हिडिओत पुढे कळेलच. तर इकडं रुद्र देखील रडू लागला होता, त्याला केक खायचा होता. कापायचा काही विषय नाही, फक्त खाण्यासाठीच रडत होते हे लेकरं. आणि स्टेज पण छोटा पडला होता. तर हे सगळं मॅनेजमेंट असल्यामुळेच सगळा प्रॉब्लेम झालेला आहे. इकडं आईला आणि कोमलला म्हटलं पटापटा तुम्ही ओवाळून घ्या. तर इकडं आता आई वगैरे ओवाळून त्या परीला. आणि यावेळेस पण Pari शांत वगैरे होती, एनर्जेटिक होती एकदम, तिला काहीच ताण नव्हता बिचारीला. आणि ती अशा कार्यक्रमाला रडतच नाही, कारण की ती दुपारी झोप आम्ही 3 घंटे झोप दिली तिला, त्यामुळं ती आता व्यवस्थित आहे. आणि कोमल, Pari आणि मी आम्ही तिघांना सेम घालायचा प्रयत्न केला होता, पण परीचा ड्रेस थोडा मिसमॅच होत होता, कारण की आम्हाला सेम ड्रेस भेटलाच नाही, त्यामुळे हा सगळा इश्यू झाला. तर चला आता आई ओवाळती आहे परीला आणि नंतर कोमल ओवाळन, नंतर ताई, आणि अशा करून सगळेजण 5 जणी ओवाळील. पण त्यातपूर्वी तुम्हाला एक सांगतोय की आपण जे सगळे लोक येणार होते त्यांना आपण समोसे आणि जिलेबी हे सगळं ठेवलं होतं आणि बाकीच्या काही लोकांना आपण जेवणसुद्धा दिलेलं होतं. तर त्याचा काही मी शूट घेतला नाही, कारण की इश्यूच असा झाला की डायरेक्ट लाईट गेली, पाऊस आला, हे सगळं परीच्या बड्डेच्या वेळेसच झालं आहे अचानकपणे, त्यामुळे मला देखील माझा मूड ऑफ झाला आहे. पण ठीक आहे, होत राहतं सगळं काही चालत राहतं. तुमच्यासोबत सगळं काही शेअर करतो म्हणून तुम्हाला हे सगळ्या गोष्टी मी सांगत असतो. परीला भरपूर गिफ्ट्स पण आलेत, ते देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर हा आपला बर्थडे सेलिब्रेशनचा व्हिडिओ होता आणि बॅकग्राऊंडला खूप सारे म्युझिक चालू होते, म्हणून मी काही कॉपीराईट येईल म्हणून सरळ सरळ व्हॉइस ओव्हर करतोय. बॅकग्राऊंडला तुम्हाला जे फुगेच वगैरे दिसतं ते पण आपण सेलिब्रेशनसाठीच केलेलं आहे, बॅनर वगैरे एकदम व्यवस्थित असं. आणि आता इथं कोमल ओवाळत आहे. कोमलची हेअरस्टाईल सांगा कशी तुम्हाला वाटली. साडी पण आम्ही फक्त 550 रुपयात आणलेली, तुम्हाला आम्ही शेअर केलेलीच आहे. काही जण लिंक मागत होते साडीचे, पण आम्ही ऑफलाईन घेतलेली म्हणून त्याची लिंक वगैरे आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही. बाकी सोनल वगैरे आणि राणी पण होती, हे यांची मस्त मज्जा होती आज, कारण की यांना केक होता, समोसे होते, जिलेबी होती, सोबत जेवणसुद्धा होतं, त्यामुळे यांना काहीच प्रॉब्लेम नव्हता. तर चला म्हटलं आता हे पटकन दिवशी ओवाळत आहे. रुद्रा आणि Pari बसलेली आहे, त्यांना दोघांनाही कोमल ओवाळून घेत आहे. आणि लागलीच आता कोमलचं ओवाळणं झालं आणि लाईट गेली आणि हा सगळा इश्यू झाला आहे, त्यामुळं खूप आमचा मूड ऑफ झाला आहे, सगळ्यांचाच मूड ऑफ झाला आहे. आणि चला होत राहतंय असं, प्रत्येकच प्रसंग आपल्या हिशोबाने होईन असं नसतंय ना, नाही का? काही काही आपल्या विरोधात पण होऊ शकतं. हे ताई ओवाळती आणि लाईटच गेलेली बघा, लाईट गेली आणि लागलीच 2 मिनिटात जे रप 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 पाऊस चालू झाला, परीचा केकसुद्धा आम्हाला तिथं कापता आला नाही. आणि चालूच राहते. पहिला बड्डे तर व्यवस्थित झाला तिथं बरं आपण सकाळी जाऊन अपंग विद्यालयामध्ये व्यवस्थित सेलिब्रेट करून घेतला आहे, म्हणून ते व्यवस्थित एवढं एक काम व्यवस्थित झालं आहे, बाकी काही नाही. आणि इथं केक कापता येत नव्हता म्हणून सरळ काय केलं, पटकन दिवशी केक घरामध्ये घेऊन टाकला आणि घरामध्ये सेलिब्रेशन केलं. पकडा चला या रे, व्हिडिओ कोण घेतोय?
मम्मी.
सुदर्शन उभं राहा, उभं राहा बेटू, तू उभी राह. इकडे का केक इकडे दे, इकडे दे, अरे इकडे दे.
अरे लहान लेकराला नाही मेळ लागणार.
या ना सगळे, उभा राहा ना इकडून.
हे काढावं लागत असेल नाही.
चला घ्यायचं का? बोला सगळ्यांना, सगळ्यांना बोला ना.
थांबा थांबा थोडं ते हे खालचे काऊन यायले नाही?
ए आई, कोण नेले का? खालून कोण नेले कोणी?
हा, मी बोलतो सगळ्याला. थांब ना.
चला म्हणा.
ओ बायकांनो, या ना वरती.
खायचं काय?
हो रे भाई, इथं घ्यावं लागेल त्या नाही तर केक वर जायचं.
नाही नाही,
थांब थांब, खायचं ना
कधी सारखं होईल.
त्याच्यात एवढं नसेल आता हे.
नाही नाही, कसं
रुजू, थांब रुजू, रुजू थांब.
आवाज देणं पडतं ना. हा.
काय त्याच्यामध्ये
हे सोमचारी उगायचं तिकडे.
हो,
हा, थांब थांब.
हा चला, धर आता रुजू, धर हात धर.
एका ह्याच्यात उभा घेतो.
चल, ते उडवायचं, उडवायचं कुठे गेलं?
चला चला,
नवीन कडे दे रे भाई, नवीन कडे.
चला.
काय
खायचं का?
उडवते.
मोबाईल
चल घेऊ का?
हा घ्या.
चलो.
चला, हॅपी.
परी पडले खाऊ पाहिजे.
हम्म.
हो, बस झालं ना बाप्पा.
ठीक आहे, मग जास्त का?
थोडं थोडं. ओ my अरे रे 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 रे, बस. बस ना आता.
चला आता मम्मी हसली खाऊ घालू हा. चल या पटापट खाऊ घाला बरं. झाले का?
किती लावलं मामा तिच्या तोंडाले.
त्यात थोडं.
आ आ.
चला
अरे रे रे.
दे कोमलीला.
चिक्कू, चल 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 चल. अरे शेंबुडे यायला रे.
थांब, त्याला खाऊ. ते खायचं का तू?
चल चल चल.
चल चल चल. ओ हो हो, मोबाईल बघू आपण. हा, मोबाईल मोबाईल मोबाईल.
त्या वर
पवार पवार.
आई ये केक खा. काय गे?
आणि रुद्र कुठे गेला पाहिजे तिकडे बाहेर काय
काय गे?
छोटे छोटे.
चल काकाला thank you म्हण, thank you म्हण काकाला.
Thank you मा, thank you मा.
पप्पी दे काकाला, पप्पी दे.
चल रे बाबा पुढे.
हा, काकूला thank you म्हण.
कुठे ते बाबा? काय भैया?
तेचला.
चल
ए, गोलू गोलू, ए गोलू, चल कूलरवर गिफ्ट ठेवलं, घेऊन ये.
ये राजे, या, चला आओ, घ्या गिफ्ट घ्या.
हे फोटो काढ ना तो.
काय आणलं म्हणा, काय आणलं?
खोलून बघ काय आणलं.
काढलं फोटो.
बघा इकडं.
Thank you म्हणा अंकलला, thank you म्हणा त्या अंकलला, त्या अंकलला, त्या अंकलला.
ते पहिले गिफ्ट पाहिजे तिला.
चल झाले का?
घ्या
फोटो घ्या, घ्या
ए
घ्या घ्या.
घ्या.
ए निघतंय.
वरती काय लागलं भाऊ?
चल रे भैया, चल.
या या.
हे घे, गिफ्ट आहे. उघडून बघ काय आहे.
हा तिकडे बघ, तिकडे फोटो काढ.
इकडे बघ.
पाहिजे काय तर काय
आणलेलं आहे त्याच्यात. ही ये ना निघताय ना.
घेतला फोटो तुम्ही?
थांब थांब
हा, त्यांना तीन बाकी.
थांब थांब थोडं थांब.
हा,
हा, हॅपी बर्थडे, thank you.
थांबा थांबा थांबा.
हे निघतंय नाही उभं.
फोटो काढ उभे.
हा घे मम्मी. तिकडे समोर बघ. हा समोर फोटो काढायचा आहे. या तुम्ही.
फोटो नाही का?
ठेव दीदी बाय.
व्हिडिओ
हाय चला चला समोर बाय का.
इकडे बघ, इकडे बघ.
झालं ते तुझे फोटो काढला अजून. आमचा व्हिडिओ नाही कॅमेरा आमचा.
ये इकडं हातात ये ते धर, हातात घाल असं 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 जातो ना. हातात जातो ना.
इथं परीच्या मामानं परीसाठी अंगठी आणली होती 1 ग्रामची आणि ती अंगठी तिला घातली हातामध्ये.
ते समोसे बी या लागले व्हिडिओ मध्ये.
परीला पण खूप आवडली ती.
मी तर पाहिलं भाजी
याची काहीच गरज नव्हती, तो आला तीच खूप मोठी गोष्ट होती, पण त्यांना त्यांच्या हिशोबानं अंगठी केली, ते मला खूप सरप्राईज होतं.
ए भैया, ते बाजूला.
पण ठीक आहे, चला, तिच्या मामाचं प्रेम आहे म्हणून तिच्या मामानं अंगठी केली.
हा, आता बस झालं ना व्यवहार. हो, बस झालं ना आता.
मामी thank you, मामीला thank you.
चल करा नाश्ता जरा.
चला झालं का?
घ्या रे बाई.
हा,
दोन दोन का?
आता नाश्ता हा डायरेक्ट जेवायला चला.
पोट्ट भरलं.
ए फोटो.
हा ते समोर बाय,
काही समजा नाही काय करा म्हणून तर. हे पाण्या
इकडं बघ, इकडं बघ
समोर बाय,
करा, करा करा.
Pari.
समोर बाय.
ठेव खाली. मी विचारते. काय ठेवू? हा, जेवण का नाही? मी आले तर. जेवण करा म्हणतात. ये आई.
तर फायनली बर्थडे झालेला आहे आणि बर्थडे कसा झाला ते तुम्ही बघितलेलंच आहे. एक तर एवढं आमचं बॅड लक म्हणावं की आपण बर्थडेला सेलिब्रेशनला सुरुवात करत होतो तर नळाला पाणी आलं, नळाला पाणी आलं म्हणून सगळं ओलं झालं, ते झालं. नंतर लाईट गेली आणि नंतर डायरेक्ट पाऊस आला. आता हे तिन्ही संकट एकसोबत का आले ते मला नाही कळालं, पण ठीक आहे, त्यामध्ये पण आपण आपलं हॅप्पी होऊन एकदम भारी असं सेलिब्रेशन केलेलं आहे. बाकी आम्हाला आमची इच्छा खूप साऱ्या होत्या की असं सेलिब्रेट करायचं, तसं सेलिब्रेट करायचं, अशी व्हिडिओज काढायचे, पण काही शक्य झालं नाही. आणि होईपर्यंत आम्ही काढलंय थोडंफार थोडंफार व्यवस्थित ठीक केलं आम्ही. आणि माझी Pari बघा इकडे, इकडे बाळा, इकडे एक मिनटं, इकडे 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 तुला अभ्यास देतो मी, इकडे चल. तर ती इकडे येत नाहीये, हे बघा ती दिसते Pari. इकडे Pari, हाय कर एकदा, हाय कर. तुझा बर्थडे काय झाला इकडे?
मग म्हणती. आणि हे माहिती आहे का, तिचा बर्थडेचे जे गिफ्ट्स आहे ना त्याचा मी पुढचा व्हिडिओ बनवणार आहे. तिला कोणकोणते गिफ्ट्स आलेले आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
तिथं चाबी नाही भाऊ, घरात ये.
तर परीचे जे गिफ्ट्स आहे त्याच्याविषयी मी उद्या व्हिडिओ बनवणार आहे. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. मला असं कळालेलं आहे की तुम्ही सबस्क्राईब नाही करत, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका, कारण की आपल्याला 7 लाखाच्या जवळपास जायचं आहे. तर प्लीज सगळ्यांना सबस्क्राईब करा. तर चला तुम्हाला भेटतो आम्ही नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि सगळ्यांना बाय बाय.